Lok Sabha निवडणुकीसह सण उत्सवांमुळे अनेक गुन्हे प्रलंबित राहिले आहेत. सर्व प्रलंबित गुन्हे तातडीनं मार्गी लागले पाहिजेत. येत्या एकतीस जूनपर्यंत हे गुन्हे पूर्ण झाले पाहिजेत, असे सक्त आदेश SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज दिले. SANGLI जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांची मासिक आढावा बैठक झाली. यावेळी अधीक्षक घुगे यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले. तसेच नव्या कायद्यांची उजळणीसुद्धा यावेळी घेण्यात आली. दिवसभर चाललेल्या बैठकीत जिल्ह्यातील सर्व अधिकारी उपस्थित होते. अधीक्षक घुगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यात उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, मंगेश चव्हाण, सचिन थोरबोले, विपुल पाटील, सुनील साळुंखे, निरीक्षक संजय मोरे, मुकुंद कुलकर्णी, सतीश शिंदे, ईश्वर ओमासे, बायाजीराव कुरळे यांच्यासह जिल्ह्यातील अधिकारी उपस्थित होते. आढावा बैठकीनंतर पोलीस मुख्यालयाच्या परिसरात अधीक्षक घुगे आणि अधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक घुगे म्हणाले, पर्यावरण संवर्धनासाठी पोलीस दलाकडून पुढाकार घेण्यात आला. यंदा जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या हद्दीत सुमारे पाच हजार झाडांचे वृक्षारोपण करण्यात येणार आहे. या मोहिमेत सर्व अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.